नमस्कार. निलंगा विधानसभातल्या माझ्या सर्व माता भगिनीला माझा नमस्कार. महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही घोषणा केलेली आहे. ह्या घोषणेच्या माध्यमातून जे लाभार्थी महिला आहेत एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या, त्यांना दरमहा पंधराशे रुपये एवढी मदत भेटणार आहे. आपण गेल्या तीन दिवसापासून एक दिसून आलं की अनेक कार्यालयामध्ये खूप गर्दी आणि आपली गैरसोय होत होती. त्या माध्यमातून आज आम्ही बैठक घेऊन प्रत्येक घरापर्यंत ह्या योजनेच्या ज्या माहिती असतील, ज्या योजनेच्या अटी असतील, अर्ज कसं भरावा, आवश्यक कागदपत्र आणि काही महत्त्वपूर्ण सूचना हे एक पॅम्पलेटद्वारे आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आमचे प्रत्येक कार्यकर्ते आपल्या घरापर्यंत येऊन ह्या योजनेची माहिती देईल. त्याचबरोबर आपल्याला एका छताखाली सर्व शासकीय आवश्यक असणारे कागदपत्र अतिशय सुटसुटीतपणे आपल्याला उपलब्ध होण्यासाठी आपण पाच तारखेला दिनांक पाच जुलैला सकाळी साडेदहा ते साडेपाचला पाच ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये कॅम्प घेतोय. निलंगा तालुक्यामध्ये असणारे सर्व मंडळनिहाय आपण कॅम्प घेतोय. निलंगा आणि शिडोळ ह्या गणातले असणारे सर्व गावं निलंगा तहसील कार्यालयामध्ये तिथं कॅम्प कॅम्पची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आंबुलगा बुजुर्ग येथे जिल्हा परिषद शाळा, निटूर आणि पानचिंचोली गटातले हे सर्व गावं आदिती मंगल कार्यालय, हलगरा गटातले हे देवी मंदिर हलगरा, औराद शहाजानी येथे पीर पाशेश्वर मंदिर औराद शहाजानी इथं सर्व अधिकारी हे उपलब्ध राहणार आहेत. म्हणजे महाई सेवा केंद्राचे संचालक, सेतू केंद्र संचालक, वॉर्ड अधिकारी, तलाठी आणि स्वतः तहसीलदार आणि बी डी ओ संबंधित अधिकारी हे सर्व आपल्या सेवेत उपलब्ध राहणार आहेत. आपल्याला तरीही कुठेही गैरसोय वाटली, कुठेही अडचण असली आणि कुठलं कागदपत्र मिळण्यासाठी आवश्यक असलेलं जर कुठं गैरसोय होत असली तर आपण थेट मला संपर्क साधून मी आपल्या सेवेसाठी सदैव उपलब्ध राहणार आहेत. मी परत एकदा माझ्या सर्व माता भगिनींना आवर्जून विनंती करणार आहे, त्या योजनेचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्या. फॉर्म भरण्याची तारीख एक ते पंधरा जुलै होती, पण शासनाने हे ओळखून आपल्या सर्वांच्या गरजा ओळखून तारीख पण वाढवून दिलेली आहे. पण तरीही मी सर्वांना विनंती करेन की पंधरा जुलैपर्यंत आपण सर्वजण फॉर्म भरण्याची ही तारीख आपण निश्चित करून जास्तीत जास्त फॉर्म पंधरा जुलैच्या पहिलं भरून घेऊन एक ऑगस्टपर्यंत पात्र लाभार्थ्याला पैसे मिळण्यासाठी अतिशय चांगली योजना आपण या पात्रतेत राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.